माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. रामजागर रामाचे गाणे. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान. या ग गुंफेमध्ये राहत कोण कोण, या ग गुंफेमध्ये राहत कोण कोण, राम लक्ष्मण सीता माई तिघे जण, राम लक्ष्मण सीता माई तिघे जण. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान. मारीच मामाला हरिण बनून, मारीच मामाला हरिण बनून, त्याच्या कातडीची चोळी द्या ना मला शिवून, त्याच्या कातडीची चोळी द्या ना मला शिवून. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान. रावण ग आला गोसावी बनून, रावण ग आला गोसावी बनून, भिक्षा वाडग माई सीता नेली उचलून, भिक्षा वाडग माई आता सीता नेली ग उचलून. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधिले रामान. जटायू पक्षाने सांगितली खूण, जटायू पक्षाने सांगितली खूण, सांगितली खूण सीता नेली रावणान, सांगितली खूण सीता नेली रावणान. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, डोंगरी मैदान गुंफा बांधिली रामान, डोंगरी मैदान गुंफा बांधिली रामाण. सीतेच्या शोधासाठी निघाले ग कोण कोण, सीतेच्या शोधासाठी निघाले ग कोण कोण. राम लक्ष्मण अंजनीचा हनुमान, राम लक्ष्मण अंजनीचा हनुमान. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान. डोंगरी मैदान गुंफा बांधिली रामाण, डोंगरी मैदान गुंफा बांधिली रामाण. नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान, नाशिक पंचवटी जसं डोंगरी मैदान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.